पॉलिटिकली एखाद्याचे होऊन सयाजी जर हे बोलत असतील तर मला असं वाटतंय सयाजीच्या माननीय मंत्री गिरीश महाजन साहेबांना टार्गेट करू शकत नाही. तुम्ही आपल्या मर्यादेने अपने जबान को लगाम देना चाहिए. सयाजी, हम हज नहीं जाते हैं, हम चद्दर डालने नहीं जाते हैं.
रमाळ्या कधी पण बोलतोच हा. याला एकदा वामनदादा कर्डकांची आठवण करून देतो की भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते. वाणीत भीम असता, करणीत भीम असता, हे वामनदादा कर्डक म्हणतात. आणि वामनदादा कर्डक पुन्हा सांगतात की बाबासाहेबांच्या विचारांची पाच लोक जरी तयार झाली तर हा देश बदलतील, पण तुझ्यासारखी तुकडे खाऊ पैशावरती सत्ताधाऱ्यांचे पाय चाटणारा हा कधीच बाबासाहेबांच्या विचारधारेचा होऊ शकत नाही. कारण बाबासाहेब हे संविधानाच्या माध्यमातून, आणि आज बाबासाहेब जरी असते तर या वृक्षतोडीला विरोध बाबासाहेबांनी केला असता. नुसता वकील झाला आणि वायपर लावून चष्मा घातला म्हणजे तू काही मोठा ज्ञानी नाही आहेस. सयाजीराव शिंदे हे वृक्षतोडीसाठी, वृक्ष लागवडीसाठी खूप मोठं काम करतायत. जंगलामध्ये राहणारी ऋषीमुनी नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी येत आहेत. मग जंगलात ते राहतात तर मग झाडं का तोडायची, हा प्रश्न तुझ्या त्या सत्ताधाऱ्याला विचार. झाडं तोडायची आणि त्या झाडांवरती कमाई करायची, जिथे काही जे काही दिसेल ते तोडायचं, कुणाचे शेतजमिनीतून मोठे मोठे रस्ते घालायचे आणि ती कमाई करायची आणि सांगायचं देशाला आम्ही प्रगतीपथावर नेतो आहोत. थू तुमची ही प्रगती. हा व्हिडिओ त्याच्या आकापर्यंत जाऊ द्या, त्याच्या आकाच्या आकापर्यंत जाऊ द्या आणि वृक्षतोडीला विरोध झाला पाहिजे संपूर्ण महाराष्ट्रातून, घराघरातून. हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचू द्या. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.